पाऊस येतो इकडून खोऱ्यात, तो बघा तिकडे काळोख केलाय.
ए, तिथं.
चल, कड्यावर पाऊस येतो ना तिकडून. तर बघा धबधबे लागलीच आहे, तुम्हाला दाखवते मी, थांबा. चला सर्वांना परिधीला नदी दाखवते. काय परिधी, नदी बघायला जाते ना?
हा. तू नाही नेतेस पण आई नेते.
हा, ही बघा पाठीमागून आई येते. कपडे धुवायला चाललोय आम्ही. बालडी दे का माझ्याकडे, दे इकडे.
घेतो.
दे. नाही थांब, मग तिला हात पकड तू फक्त.
चल.
हा, तिचा हात घे, तिला घे सावकाश.
ते नाही आली होती.
चला ना, आली वाटतं मग अशा आवाज येत होता, कोणतरी बोलले, दिलीप तात्या बोलले. चला नदी बघा आमच्या शिरगावची. काय परिस्थिती?
आईला पण फेमस कर जरा.
हा, आईला फेमस कर जरा. ऐक रिच पाण्याचा आवाज येतोय. आमची नदी एकदम जवळ आहे बघा, घराच्या खाली आमची नदी. परी, आईचा हात पकड, आईचा हात पकड, आईचा हात पकड.
हे बंदूक तू तू या बंदूक.
दरे पकड. इकडे. हा, सावकाश चल मग, सावकाश चल. तू चप्पल घातलीस काय ग? हे बघ, हे दगडी आहेत ना, इथून सावकाश चल. चल उतर. हा थांब, मला पण उतरू दे. आणि दगडी झाल्यात गुळगुळीत. ही पहा आमची नदी, शिरगावची नदी.
तिथपर्यंत पण जात नाही लगेच.
काय परी, कशी वाटली नदी? चला आईला कपडे धुवायला मदत करूया पटापट. परी, एका दगडा इथं कुठेतरी बस तू. थांब, तुला दगड देते बसायला. तुम्ही त्या दगडा बस, ये इथे.
मी
या नाही, ये इथे. हे बाय, मोठ्या दगडा बस इथे ये.
बघा बघा, हा तिथं जायचा रस्ता, तिथून आम्ही आलोय. बघा एवढी मस्त नदी आहे.
ही बघा परिताई पाण्यात बसले. कुठे फिश दूध करतायत ना?
ते बघ, fish, ते बघ.
हा, हे बघ, बारीक बारीक मासे आहेत पाण्यामध्ये. पाणी हळते त्यामुळे काही दिसणार नाही एवढं.
ते बघ, ते बघ, ते बघ.
हा, हे बघा आतमध्ये फिश आहेत.
आयुषा बोलेल की मला पण आवडायला पाहिजे होतं.
परी दिदी बसले चांगली. काय परी, कसं वाटतंय?
मस्त ते, एकदम गार पाणी आहे.
गार पाणी आहे.
बर्फातलं पाणी पितो ना तसं वाटतंय.
हा हा.
हा.
ही बघा नदी आमची, हे बघा. हा झोपू परीचा आहे का पाण्यात झोपू काय? जा, इकडून हे अशी खाली गेले इकडे.
चप्पल घालून पाय टाकते.
आपण फोटो काढूया परी, हा कॅन टाकूया. हा, तर पाऊस येतोय, आपण निघावं.
मस्त मजा येते.
होय, कधी पाणी वाढेल सांगता येत नाही. परी चप्पल घाल.
मम्मी, माझा हात पकड.
हा, घाल चप्पल लवकर. आणि आपण जाऊया आता घरी.
पाऊस आहे का?
कशी वाटली नदी आमची नक्कीच सांगा.
टप टप.
हे बघा.
टप टप.
पाऊस येतोय इकडे खोऱ्यात, तो बघा तिकडे काळोख केलाय.
ए, तिथं.
चल. कड्यावर पाऊस येतो ना तिकडून. तर बघा धबधबे लागलीच आहे, तुम्हाला दाखवते मी, थांबा. पाहू शकता तिकडे धबधबे, ते बघा.
हा बाई.
ते पहा, तिकडे धबधबे आहेत त्या साईडला. पाऊस पडतोय. चल परी दिदी.
ए, इथं चप्पल घालून पाय टाक.
परी दिदी, चप्पल राहिली घालायची. चला चला.
चप्पल घालून पाय टाकते एक मिनिट.
चप्पल घालून नाही चलत आहे. बंदूक आहे तुझी, चल. तर चला जाऊया आपण. हे बालडी घेऊ काय मी?
घेऊ मी?
हा, परीकडे दे. परी स्वतःच चाल तू दगडात नाही व्यवस्थित. चल, घे बंदूक घेऊ, चल. पाय वाट जरा बरोबर नाही. सावकाश चढ गय परी, साथ दे, हात दे. सावकाश चढ. तर जशी चढलीस उतरलीस तशी चढ. हा, अशी चढायला पटकन आहे, पण उतरताना जरा भीती वाटते, कारण इथे खड्डा आहे मोठा. चल, झालं. परी दिदी चढली आहे. काय परी, चल पुढे चला.
पाऊस आला कपडा.
मजा वाटते परी दिदीला. चला.
एवढे काय लांब नाही तुमची नदी, थोडी लांब पाहिजे.
कशाला लांब पाहिजे? आमच्या घराजवळच आमची नदी आहे. चल
मजा ना.
चल पटकन. अशी चालते कोंबडीची पाय. हा, तू राहा आरामात ये, मी जाते पुढे. चल लवकर, आई गेली. तर चला, आमची नदी कशी वाटली नक्कीच सांगा. बाय.